रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात सोलापूर, बेंगलोर व दिल्ली आझादपूर येथील आजचे म्हणजे दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मित्रांनो, याची सविस्तर माहिती आपण अगदी थोडक्यात या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यासाठी आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे दोनशे पंच्याण्णव गाड्यांची आवक आज आली होती. चारशे रुपयापासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत सोलापूर येथे साईजनुसार कांद्याला बाजारभाव आज निघाले आहेत. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे विक्रीसाठी टोटल अठ्ठ्याहत्तर गाड्या आज होत्या. मित्रांनो, पुणा येथील एक्स्ट्रा सुपर माल दोन हजार शंभर ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. पुणा येथील जनरल कांदा एक हजार सातशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाशिक रेड लाल कांदा एक हजार पाचशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाशिक गरवा एक हजार आठशे दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. गुजरात लाल सागर कांदा एक हजार तीनशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मध्य प्रदेश येथील सर्दीवाला कांदा एक हजार चारशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मध्य प्रदेश येथील नाशिक बीजवाला कांदा एक हजार सातशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. राजस्थान सीकर एरियातला कांदा एक हजार शंभर ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. कुचामन अजमेर सुखा सुपर कांदा एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. जनरल क्वालिटी क्वालिटी कांदा एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे कांदे विकलेले आहेत. दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे जवळजवळ एक हप्त्यापासून कांद्याचे बाजारभाव हे सेम निघत आहेत. तर बेंगलोर येथे आज त्रेसष्ट हजार दोनशे सत्तर गोण्यांची आवक आली होती. ओव्हर साईज कांदे दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे दोन हजार ते दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. निपाणी येथील माल एक हजार पाचशे दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. बीड येथील माल एक हजार पाचशे दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. सोलापूर येथील माल एक हजार पाचशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. नगर येथील माल एक हजार चारशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिजापूर येथील माल एक हजार दोनशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. दुर्गाचा माल सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.